काय गाय बन्या बाया, नमुन्यावर नमुना येत अहो. हो, एक म्हातारीने मिसरी लावली होती तोंडाला आणि मला चहा केला तर त्याला नव्हता दूध. जर वेळेला चुलीच्या कोपऱ्याला थुकायची, तिसऱ्यांदा तिचं हुकलंच, पातेल्यातच थुकली. मी नीट घालला नाही. व्यसन करा रे, पण अंगोपरी व्यसन करा. व्यसन तुम्ही करताना आमच्या अंगावर थुकताव काय? आमच्यात एक गाय होती बघा, दोन अडीच लिटर दूध द्यायची सकाळपारी. पण त्या गायला वाईट खोड कोणची, धार होत आली की धार काढणाऱ्याच्या अंगावर पडायची. कोणाचं पाय तुटलं, नाकाला लागलं, बादल्या चपट्या, दूध सा. ती गाय तिघाला इकली बघा, त्यांनी तशीच सोडून दिली. पण त्या गाईच्या तसल्या गायी वजनात नसाव्या. तुम्ही पकवाज वाजवता म्हणून आमच्या अंगावर पडता काय? तुम्ही जबाबदार आहे म्हणून अंगावर पडता, कीर्तन कराय म्हणून अंगावर पडतो काय? लक्षात आलं का? खोडील गायी नसाव्या महाराज. म्हणशी काही मागा, काय मागावं देवा, काय सुद्धा नको. अंगी गुणदोष बघायची पाळी आणू नको, माझ्या अंगावरती काय सुद्धा तसं येऊ देऊ नको. सदा फटिंग ठेव देवा, मी राहायला तयार आहे. मला तुला काहीच मागायचं नाही. हा हा एकच मागतो देवा, आठवण तुम्ही द्यावी पांडुरंगा, आणि किंवा माझी सांगा तुकोबाराय वसरीवर बसले, अंगात अवसनच नव्हतं.
काकुळट.
बाबर महाराजासारखीची दिंडी चालली होती आणि तुकोबारायांनी सगळ्याला हात जोडून सांगितलं, जाते ओदान करा जाते पंढरपुरा, न्या मज तेथवरी अकमाता.
जाते वदन करा जातो पंढरपुरा राम तवारे तत्वविनाथा सुरा.
तुकोबारायला भीक लागली होती का हो? कळलं का? तुकोबारायला भीक लागली नाही, पासडगावची जमिनी ज्यांनी देऊन टाकली. तुकोबाराय घरी असतील का? नामदेवराय सांगतात, आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी. एक सांगतो, वारकरी झाल्यावर पैसे मिळत नाही तर बरं का. बऱ्याच लोकांना वाटतं धनसंपदा यावी, येतच नाही, पण कमी पडत नाही. या वर्षी मी घर बांधले, चाळीस वर्ष झालं मी कीर्तन करतोय. या वर्षी बंगला बांधला. का बंगला बांधला? पोराला पोरगीच कोण देना. येणारा येणी बाय म्हणा त्या बसायला जागा तर आहे का?
म्हणून बंगला बांधला. आता मी निवांत आहे. हा, मागणे ते मागो देवा, मागणे ते मागो देवा,
मागणे ते मागो देवा, मागणे ते मागो देवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
करू भक्ती त्यांची सेवा,
काय उणे तया पाशी, काय उणे तया
पाय, काय उणे तया पाये, काय उणे तया पाये.
मागणे ते मागो देवा, आ करू भक्ती त्यांची सेवा, काय उणे तयापाशी, रिद्धी सिद्धी जयांच्या दासी. देवान आपल्याला सुखी ठेवावं. मला बरीच लोक म्हणते, महाराज एवढं वय झालं, दात नाही तर तोंडात, अजून कीर्तन करता. मी म्हणलं, फुकट करतो काय? हं? फुकट करत नाही मी कीर्तन. हा नाही नाका करीना, पण म्हणले हा फार सुंदर आहे. मी म्हणलं हो, यूट्यूबवर छगन महाराज तर ते खटके म्हणला, कुठला नगरचा, तुम्हाला म्हातारपणी पोरगं झालं. मी म्हणलं त्याच्या आधी तीन लेकरं आहेत की मला. तसं नसतं. साधुबोध झाला, नरोनिया ठेला आणि ठाई समोर आला हो, अनुभवानं शेती करावी.
अनुभव.
आमचा कुर्लाचा साडू आहे बघा, तीन एकर ऊस लावलाय, चौथं वर्ष आहे. तीन एकर ऊस आहे, चौथं वर्ष आहे. ऊस एवढा उंच आहे, बाहेरून कोंबड्या दिसत्या त्या ऊसातल्या. केला धंदा तर नीट करा र. हो, केला व्यवसाय नीट करा, नाही तर त्या व्यवसाय वाचून काय नाही. दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे.
गोविंदाचे
हो, महाराज सांगता जीवनामध्ये जो आनंद आहे ना, जे सुख आहे ते सुख संतांच्या पायाजवळ आहे. म्हणशी काय मागा, तेव्हा काहीच मागत नाही. हा काय मागले? हा तुका मागे दान, चंद्रभागे स्नान, मागे हे चित्ता, दुसरं काय मागाय?
तुका मागे सुदा.
चंद्रभागेत आंघोळ करायला मिळावी, पुंडलिकाचं दर्शन व्हावं, एकच मागणं महाराज, दुसरं काही नाही. जे धन मिळते जोडून या धन उत्तम व्यवहार उदास.
उदास विचारे.
उदास व्यवहारे जोडून धन उत्तम व्यवहारे उदास उदास
हो आताची साधी गोडा गाडी मी भाड्याची आणली आहे. तुम्ही जी येताल निम्म त्या गाडीला जाते भाडं. आता साताऱ्याला जायचं आहे, म्हणजे कोणाला वाटू नये गिरीबा काहीच घेत नव्हता, दोन दीडशे तीनशे रुपये मध्ये येत होता, पण किलोमीटरवर गाडीचं भाडं असल्यामुळं तुम्हीच बघा आता. लक्षात आलं का? काय मागाचा माझा वारकर दिवसभर कष्ट करून येतोय. कोण हॉटेलावर काम करतोय, कोण ऊसात काम करतोय, कोण इकडं तिकडं कष्ट करून येतोय. महाराज टाळ घेऊन उभा राहते, ते कीर्तन केलं पाहिजे. हा लक्षात घ्या, भजन झालं पाहिजे, पंगत झाली पाहिजे. आठ दिवस तुम्ही पकवाज वाजवता, काय देते मंडळ आपल्याला? काही नाही. आठ दिवस तुम्ही काकडा मानता, काय देते लोक आपल्याला? मला माहित नाही का? मी बाबर महाराजाला विचारा, मी बाबर महाराज निश्चय जेवणावर आला तरी बिचाऱ्यानं वाकोडकरांनी अपेक्षा केली नाही. स्वयंसेवक म्हणलं माझ्या आधी एकच असणारा व्यासपीठ चालक आहे तानाजी महाराज. हा लक्षात घ्या, एकच गिरी महाराजा चाळीस वर्षे कीर्तन केलं, कोणाचं पैसे उचलून आणले बी नाही. तर हा दोनशे दिल्यावर तुम्हाला पन्नास मागन. तानाजी विचारा त्यांच्या गावाला, मला दोनशे अडीचशे दिलं, म्हणलं अजून एक शंभर द्या बस. कळलं का? कशासाठी? बारकी लेकरं दोन होती, त्यांना प्रसाद न्याला हाटीलातला सप्त्यातला कुठला काय त्या दिवशीच प्रसाद. आणि म्हणून करता जीवनामध्ये वाटत इथं मला कोणतर म्हणलं तुमचं पाहुणा इथं इथं, म्हणलं हा इथं, पण मला अवसर नसल्यामुळं एस टी नाही आल्यावर तेवढं मागायची बी गरज नव्हती महाराज. मागणी ते मागू देवा, करो भक्ती त्यांची सेवा.